फुलंब्री तालुक्यातील पाल गावालगत असलेल्या पाबळ वस्तीवरील रोहित्र गेल्या दहा दिवसांपूर्वी जळाले. यामुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे या ठिकाणी चोवीस तासांमध्ये रोहित्र न बसवल्यास फुलंब्री युवक काँग्रेसच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा देखील देण्यात आलाय. महावितरण कार्यालयातील कर्मचाऱ्यांना वारंवार सांगून देखील ते काम करत नसल्याने युवक काँग्रेसचे फुलंब्री विधानसभा अध्यक्ष यांनी आज कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ कार्यालय फुलंब्री या ठिकाणी जाऊन निवेदन दिलं आहे. तसेच चोवीस तासांमध्ये रोहित्र दुरुस्त न झाल्यास ज्याप्रमाणे वस्तीवरील नागरिक अंधारात आहे त्याचप्रमाणे आपल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना देखील अंधारात काम करावे लागेल आणि कार्यालयाच्या दालनातच आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय.
मौजे पाल येथील पाबळ शेतवस्तीवरील ट्रान्सफॉर्मर जळून जवळपास दहा ते अकरा दिवस झाले, परंतु अद्यापपर्यंत या इंजिनियर असेल व संबंधित अधिकारी असेल यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. वारंवार यांच्याशी संपर्क साधून पाठपुरावा करूनसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्न मार्गी लावण्याचं काम या संबंधित अधिकाऱ्यांकडून अद्यापपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे आज या ठिकाणी त्यांना मी ज्ञानेश्वर जाधव, फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी चोवीस तासाच्या आत आमचा हा जळालेला ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा, कारण शेतकरी हा परेशान झालेला आहे. दहा दिवसापासून शेतकरी अक्षरशः अंधारामध्ये त्याला राहावं लागत आहे आणि मुलांचे सुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे मला या ठिकाणी आज या संबंधित अधिकाऱ्यांना परत एकदा ठणकावून सांगावंसं वाटतं की आपण आमचा हा प्रश्न येत्या चोवीस तासाच्या आत मार्गी लावावा, अन्यथा ज्या पद्धतीनं माझा शेतकरी बांधव हा अंधारात झोपत आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अंधारात काम करावं लागेल आणि तुमच्या या दालनात मी या ठिकाणी आमरण उपोषण करेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि जर तुम्ही हा विषय लवकरात लवकर मार्गी लावला नाही तर शेवटी गाठ तुमची आणि आमची आहे हे लक्षात ठेवा.
Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.